नमस्कार श्रोते हो, संतोष नारायणकर यांची रचना चिमणी आणि कावळा. आपण नेहमीच चिमणी आणि कावळ्याची गोष्ट लहानपणापासून ऐकत आलेलोच असतो, परंतु यातला चिमणी कावळा हा आधुनिक आहे. तर काय म्हणतायत बघा कवी. एक होती चिमणी, एक होता कावळा. एक होती चिमणी, एक होता कावळा. चिमणी होती चलाख, कावळा होता बावळा. चिमणीचं घर होतं नेहमीसारखं मेणाचं. चिमणीचं घर होतं नेहमीसारखं मेणाचं. कावळ्याचं घर होतं नेहमीसारखं शेणाचं. एकदा काय झालं आश्चर्यच घडलं. एकदा काय झालं आश्चर्यच घडलं. उन्हाळ्याच्या दिवसात खूप ऊन पडलं. उन्हात चिमणीचं घर पार पार पगळलं. उन्हात चिमणीचं घर पार पार पगळलं. कावळ्याचं मात्र पक्क्या गौरीसारखं वाळलं. कावळ्याचं मात्र पक्क्या गौरीसारखं वाळलं. चिमणीनं मग चालाखीच केली. चिमणीनं मग चालाखीच केली. उडत उडत थेट कावळ्याकडे गेली. चिमणीनं मग चालाखीच केली. उडत उडत थेट कावळ्याकडे गेली. कावळे दादा, कावळे दादा, तुम्हाला नाही का कळलं? कावळे दादा, कावळे दादा, तुम्हाला नाही का कळलं? अहो कालच्या उन्हात माझं घरच पगळलं. अहो कालच्या उन्हात माझं घरच पगळलं. तेव्हा मग कावळ्याला मागचे दिवस आठवले. तेव्हा मग कावळ्याला मागचे दिवस आठवले. चिमणीने त्याला तसेच परत होते पाठवले. तेव्हा मग कावळ्याला मागचे दिवस आठवले. चिमणीने त्याला तसेच परत होते पाठवले. कावळा म्हणाला मग त्याचं काय चिमणाबाई? कावळा म्हणाला मग त्याचं काय चिमणाबाई? तुला घरामध्ये घ्यायला तशी माझी हरकत नाही. तुला घरामध्ये घ्यायला तशी माझी हरकत नाही. पण पृथ्वी आहे गोल. पण पृथ्वी आहे गोल, सारखी फिरत असते. बऱ्या वाईट घटनेत प्रत्येकाला धरत असते. पण पृथ्वी आहे गोल, सारखी फिरत असते. बऱ्या वाईट घटनेत प्रत्येकाला धरत असते. पावसाळ्यात माझ्यावरच अशीच आली होती वेळ. पावसाळ्यात माझ्यावर अशीच आली होती वेळ. तेव्हा लेकराला नाहू माखण्यात तू खेळत होतीस खेळ. तेव्हा लेकराला नाहू माखण्याचा तू खेळत होतीस खेळ. मी भिजलो पुरा पावसाळा, तू काढलं नाहीस दार. मी भिजलो पुरा पावसाळा, तू काढलं नाहीस दार. कसं सांगू चिमणे, माझे हाल झाले फार. मी भिजलो पुरा पावसाळा, तू काढलं नाहीस दार. कसं सांगू चिमणे, माझे हाल झाले फार. पण म्हणतात आले दिवस कधी तसे राहत नाहीत. पण म्हणतात आले दिवस कधी तसे राहत नाहीत. एवढी हुशार तू, पण तुला एवढे नव्हते माहीत.
एवढी हुशार तू, पण तुला एवढे नव्हते माहीत. तेव्हा मात्र चिमणीला तिची चूक कळाली. तेव्हा मात्र चिमणीला तिची चूक कळाली. आल्या त्या पावली परत ती वळाली. तेव्हा मात्र चिमणीला तिची चूक कळाली. आल्या त्या पावली परत ती वळाली. तिला बघून कावळ्याला आली तिची कीव. तिला बघून कावळ्याला आली तिची कीव. त्याला वाटलं चिमणीचा आपल्यासारखाच जीव. त्याला वाटलं चिमणीचा आपल्यासारखाच जीव. कावळा म्हणाला मग थांब चिमणाबाई. कावळा म्हणाला मग थांब चिमणाबाई, तुला घरामध्ये घ्यायला माझी हरकत नाही. कावळा म्हणाला मग थांब चिमणाबाई, तुला घरामध्ये घ्यायला माझी हरकत नाही. माझ्या गरिबीच्या घरात दोघं मिळून राहू. माझ्या गरिबीच्या घरात दोघं मिळून राहू. काय असल ते चटणी भाकर आनंदाने खाऊ. माझ्या गरिबाच्या घरात दोघं मिळून राहू. काय असल ते चटणी भाकर आनंदाने खाऊ. तेव्हा मात्र चिमणीचे दोन्ही डोळे पाणावले. तेव्हा मात्र चिमणीचे दोन्ही डोळे पाणावले. आपण बरे तर जग बरे तिला आता जाणवले. तेव्हा मात्र चिमणीचे दोन्ही डोळे पाणावले. आपण बरे तर जग बरे तिला आता जाणवले. आता दोघांचा उन्हाळा कावळ्याच्या घरात. आता दोघांचा उन्हाळा कावळ्याच्या घरात, दोघांचा पावसाळा चिमणीच्या घरात. आता दोघांचा उन्हाळा कावळ्याच्या घरात आणि दोघांचा पावसाळा चिमणीच्या घरात. उन्हाळे येऊ लागले, पावसाळे जाऊ लागले. उन्हाळे येऊ लागले, पावसाळे जाऊ लागले. चिमणी आणि कावळा एका घरात राहू लागले. चिमणी आणि कावळा एका घरात राहू लागले. छान आहे ना कविता? चिमणी आणि कावळ्याची शेवटी मैत्री झाली आणि त्या दोघांनी एकमेकाला मदत करायचं ठरवलं.